नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, माझे नाव सुनील भानुसे, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझे मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकोणपन्नास बेचाळीस छप्पन. मी माझ्या ह्या प्लॉटला आत्ता अठ्ठ्याण्णव दिवस झालेले आहेत. मी याला ऐंशी दिवसाला आणि नव्वद दिवसाला दोन ड्रिप ॲप्लिकेशन दिलं आहे सुपर अपटेक नाईन्टीन. यावर्षी अ, थंडी भरपूर होती. थंडीच्या पिरियडमध्ये मध्ये देखील फुगवण जरा कमी वाटत होती. फुगवणच्या प साठी त्यावेळेला मी याला सुपर अपटेक नाईन्टीन दोन वेळा दिलेला आहे, ऐंशी आणि नव्वद दिवसाला. आणि आता सध्या मालाला फुगवण, परत लस्टर आणि वजन देखील तुम्ही बघू शकता. हे बघा शेतकरी मित्रांनो, गर बघा यात बघा.
शेतकऱ्यांना सुपर अपटेक नाईन्टीबद्दल काय सांगू शकाल?
यावर्षी प- दहा ते पंधरा दिवस, आता मागील दहा पंधरा दिवसात भरपूर थंडी होती. थंडीत प्लॉट म्हणजे पूर्ण थांबलेला प्लॉट आता सध्या म्हणजे सुपर अपटेक नाईन्टीन सोडल्यापासून आपल्याला म्हणजे पूर्ण यात दिवसेंदिवस फुगवण, परत शुगरला आपल्याला फरक जाणवतोय. प्रत्येक वेळेच्या तुलनेत मागच्यापेक्षा आता मी सलग तीन वर्ष झालं वापरतोय, त्यात प्रत्येक वर्षीच्या तुलनेत यावर्षी रिझल्ट चांगले मिळाले आहेत मला.
मालाला लस्टर, फुगवणचा काय फरक जाणवला तुम्हाला गेल्या वर्षीच्या तुलनेत?
यावर्षी थंडी भरपूर असताना देखील मालाची फुगवण चांगली आहे आणि तुम्ही बघू शकता बघा, फुगवण अठ्ठ्याण्णव दिवसाच्या अ, दिवसाप्रमाणे फुगवण चांगली आहे याची, वर्षाच्या तुलनेत चांगली फुगवण आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.